नमन तुझ श्री दत्तात्रय ऋषी कुमारा, मजवर करी कृपा दे पदांबुज थारा. करी द्वय करी पूजा वाक्य पुष्पार्चनाची, जय जय प्रभुराया आरती अंतराची. जय जय प्रभुराया आरती अंतराची. दंडवत प्रणाम मंडळी, मी ram fajge आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण Mahanubhav Panth महाराष्ट्र तीर्थस्थान व प्रसाद वंदन करण्यासाठी यावर्षीसुद्धा आपण निघालेलो आहोत. आणि पहिलं यावर्षीचं स्थान आपलं आहे ते म्हणजे श्री क्षेत्र आहेरमल. आणि आहेरमलवर सध्या आमच्यासोबत आलेली सर्व भक्तमंडळी गड चढत आहे, हे तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे आपण यावर्षीचे हे पहिले स्थान वंदन सुरुवात केलेली आहे आणि सोबत आमच्या ह्या चार गाड्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवतो. एक गाडी ती म्हणजे तालुका लोहा, मौजे दगडसांगवी, तसेच पालमजवळील सेलू या गावची आहे, ती म्हणजे ही गाडी आहे जय शिवराय म्हणून. ती तिसरी आणि ही चौथी गाडी आपल्याला आता ही दिसत आहे. तर अशा ह्या चार गाड्या इथे आलेल्या आहेत आणि आम्ही प्रसाद वंदन तसेच महानुभाव पंथीय स्थान दर्शन करणार आहोत. अहेरमलची अपूर्व शोभा गिरीपर्वत शिखरी, कशी झळकली ध्वजा आकाशी ब्रह्मगिरी दुसरी. मंडळी, तुम्हाला सर्व सद्भक्त मंडळी गड चढत असताना दिसत असतील. दोन हजार पंचवीस या वर्षीचे हे पहिलं स्थान. हा पाठचा सीन तुम्ही पाहू शकता. दुसरी सद्भक्त मंडळीसुद्धा इथे आलेली आहेत. हा आजूबाजूचा परिसर आणि आम्ही हा गड चढतोय. थोडंसं ढगाळ वातावरण आहे आणि यावर्षीचे पहिले स्थान हे आमचे.
हे पाहू शकता.
हो, आल्यावर करून ठेवतो. त्या दिवशी तुम्हाला सांगितलं ना मी, असं असं होईल. खोटं काम सांगायचं. हो हो, राहू द्या, काढून ठेवतो आले की.
सर्व भक्त मंडळी बसलेली आहे इथे. हा, दंडवत दंडवत. मंदिराचं नाव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
शूटिंग चालू आहे.
चे नारियल परिश्र न्यायी सुपारीचे भाव विडा तुमार्पितो भाव अर्पितो. अज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मलचे बाबा की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
हे आपल्या पंथाचे हे आहेत.
यूट्यूबवाले.
मंडळी, दर्शन करून झालेलं आहे. पहिलं स्थान आमचं दोन हजार पंचवीस या वर्षाचं श्री क्षेत्र आहेरमल आणि सर्व सद्भक्त मंडळी आता आम्ही दर्शन करून गड उतरत आहोत आणि मी तुम्हाला सर्व मंडळी उतरत असताना दाखवतो. पाठचा परिसर, सोबतचा आणि साईडचा परिसर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे सद्भक्त मंडळी गड उतरत आहे.
ढाकेफळ तो त्या तिथं दोन स्थान आहेत. ते ढाकेफळ.
हो, चला चला.
मी म्हणाले हिची माझी पिशवी तुझी पिशवी एक गेल्या वर्षीसारखं करायचं, एक जण काढायचं इथून. असं होऊ लागलं, परत मग तुला ओरडू लागले, तू मागं राहिलीस की.
अशा प्रकारे आमचं स्थानवंदन करून झालेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सोबतची सर्व सद्भक्त मंडळी आणि आलेल्या गाड्या पाहू शकता आपण. दंडोत बाबाजी, दंडोत दंडोत. का आणले पोत्यात?